ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पासाठी नागरिकांनी सूचना पाठवण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. माझ्या नजरेतून ठाणे या उपक्रमाअंतर्गत अर्थसंकल्पामध्ये नागरिकांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून आयुक्त सौरभ राव यांनी नागरिकांनी सूचना करण्याचं आवाहन केलं आहे. त्यासाठी शनिवार दिनांक 8 फेब्रुवारीपर्यंत cafo@thanecity.gov.in या ईमेल IDवर आपल्या सूचना पाठवाव्यात. त्याशिवाय मुख्य लेखा विभाग, दुसरा मजला, ठाणे महापालिका मुख्यालय या पत्त्यावर लेखी स्वरूपातही आपल्या सूचना पाठवता येतील, असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्तांनी केलं आहे. नवी दिल्ली येथील प्रसिद्ध उद्योगपती अभिषेक वर्मा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या पत्नी आणि मुलगाही उपस्थित होते. शिंदे यांनी त्यांची नियुक्ती पक्षाचे मुख्य राष्ट्रीय समन्वयक या पदावर केली आहे. तसं नियुक्तीपत्र शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी त्यांना सुपूर्द केलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. मान्सूनपूर्व कामं वेळेत व्हावी, या सर्व यंत्रणांचा परस्पर संबंध असावा, यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विभागांची बैठक आयुक्त दालनात आयोजित केली होती. महापालिका कार्यक्षेत्रात पावसाळ्यात खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रस्त्यांची सर्व कामं वेळेत पूर्ण करावीत, तसंच खड्डे पडण्याची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी पाहणी करून सर्व कामं 30 एप्रिलपर्यंत करावीत, अशा सूचना देखील आयुक्तांनी दिल्या आहेत. त्याचप्रमाणे मान्सून कालावधीमध्ये काही कारणास्तव खड्डे पडले तर ते तात्काळ दुरुस्त करण्यासाठी यंत्रणा सज्ज असेल या दृष्टीने नियोजन करावं, असे आदेश देखील आयुक्तांनी दिले आहेत. ठाणे शहरामध्ये 7 ते 10 फेब्रुवारी या कालावधीमध्ये प्रॉपर्टी एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये ठाणे शहरातील अनेक नामांकित विकासक सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक वित्तीय संस्था देखील यामध्ये सहभागी होतील. या निमित्ताने ठाणे शहरातील नामांकित विकासक श्री सचिन मिरानी यांच्याशी आम्ही बातचीत केली. ठाणे शहराच्या बांधकाम क्षेत्रामध्ये अत्यंत आदराने घेतलं जातं आणि ज्यांच्या मागे जवळपास 25 वर्षांची लेगसी आहे, असे सचिन मिरानी, जे स्क्वेअर फीट ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, हे आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि प्रॉपर्टी एक्झिबिशनच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. सचिन सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
Thank you.
25 वर्ष होत आहेत स्क्वेअर फीट ग्रुपला, 25 वर्ष होत आहेत सचिन मिरानी सरांना बांधकाम क्षेत्रामध्ये. काय वाटतंय, कसं काय सांगाल? आप हिंदी में कंफर्टेबल हो तो हिंदी में बात कीजिए, कोई प्रॉब्लम नहीं.
मी असं सांगणार की माझी जर्नी जी आहे ते खूपच स्लो आणि स्टेडी राहिलेली आहे. आमचा सर्वप्रथम आमच्या कंपनीचा एक मोटो आहे की जे कमिट करायचं ते कमिटमेंट पूर्ण करायचं. कारण आम्ही असा मला असं वाटतं की एक घर कोणी पण घेतो, मी पण घेणार, तुम्ही पण घेणार. घरांसाठी आणि एक स्वप्न आहे. घर फक्त एक घर राहण्यासाठी नाही आहे, एक हर माणसासाठी ते एक स्वप्न आहे. आणि आम्ही तर मतलब एक खुशकिस्मत मानतो आम्हाला की आम्ही एवढे लोकांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. तर त्यासाठी आम्ही हमेशा असं आमचा कंपनीचा हे धोरण आहे की जे काय करा, जे कमिटमेंट द्या, त्याच्याशी कमी कधी नाही द्या. त्याच्याशी जास्त तुम्ही काय करू शकतात आणि टाइम मध्ये त्यांना घर कसे देऊ शकतात, हे आमचा मोटो असतो.
म्हणजे स्क्वेअर फीट ग्रुपचं ना रेंज प्रचंड मोठी आहे. म्हणजे यांनी आतापर्यंत ठाणे शहरामध्ये अनेक गृहनिर्माण प्रकल्प निर्माण केलेले आहेत आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, खूप फास्ट पद्धतीने ते काम करत असतात, दर्जा टिकाऊन काम करत असतात आणि विश्वासार्हता ही त्यांची एक मोठं लिगसी आहे. ठाण्यात अनेक IT park त्यांनी आता उभारले. त्यामध्ये चार IT park आता सुरू आहेत आपले.
आता तीन IT park ready आहे, पाच IT पार्कचं काम चालू आहे.
क्या बात आहे! आणि हे करत असताना ऍट the same time ते लो कॉस्ट हाऊसिंग मध्ये सुद्धा काम करत आहेत. 40 लाख रुपयामध्ये घर देणारं एकमेव कदाचित असेल स्क्वेअर फीट ग्रुप. काय सांगाल सर?
सर, आम्ही असं वाटतो की लो कॉस्ट हाऊसिंग आहे ना, माझा हृदयाच्या जवळचा विषय आहे. कारण माझा जेव्हा मी आपला सफर सुरू केला होता, तेव्हा मी लो कॉस्ट हाऊसिंगची मी 4 लाखाने घर विकले होते त्यावेळी. त्यावेळी लो कॉस्ट हाऊसिंगची होते. आता आम्ही 40 लाखाने विकतो. पण कारण काय, मी जेव्हा जे काय ते लोक आहे ज्यांचे ते मतलब त्यांचं जे चेहऱ्यावर जे खुशी असते की ते स्वतःचा एक फ्लॅट अफोर्ड करू शकतात. आणि एक एक मला असं वाटतं की एक रोटी, कपडा, मकान एक तीन चीज आहे की जे सर्वांचं नेसेसिटी आहे. मी एक नेसेसिटी त्यांचं पूर्ण करतोय. त्यासाठी माझा एक हृदयाने मला एक खूप आनंद वाटतो की आम्ही काय करू शकतो.
काय सांगाल, स्क्वेअर फीट ग्रुप या प्रॉपर्टी एक्झिबिशन मध्ये काय घेऊन येते?
Square feet group mix range आहे. स्क्वेअर फीट ग्रुपमध्ये लो कॉस्ट हाऊसिंग पण आहे त्यांच्याकडे. आमच्याकडे एक मतलब flat starting from 40 lakhs to 4 crores, office starting from 50 lakhs to 5 crores. आप जो बोलो, हमारे पास सब रेंज है.
क्या बात आहे. आणि प्रॉपर्टी एक्झिबिशन विषयी लोकांना काय सांगाल?
सर, प्रॉपर्टी एक्झिबिशन मी त्यांना सांगणार की एक प्रचंड एक चांगला महोत्सव आहे. त्यामध्ये सर्वजण जे येतात त्यांना एक पूर्ण हे भेटतो की टोटल काय त्यांचा मतलब त्या ठाण्यामध्ये प्लॅटरमध्ये भेटतो की काय अवेलेबल आहे ठाण्यामध्ये. आणि ते जेव्हा ठाणा येतात, जेव्हा ते आमच्या नजराने ठाण्याला बघतात, त्यांना त्यांना समजतो की ठाणा काय आहे आणि काय होणार आहे. कारण आता मी सांगतो ठाण्यामध्ये काय नाही आहे. ठाणा एक सिटी ऑफ लेक्स आहे, चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आहे. ठाण्यामध्ये एक स्वतःचं हिल स्टेशन आहे, ठाण्यामध्ये मोठा पार्क आहे, ठाण्यामध्ये गार्डन आहे, ठाण्यामध्ये मॉल्स आहे, quality education, best education institute आहे. आणि आता जेव्हापासून आपले एकनाथ शिंदे साहेब सीएम झाले, आता डीसीएम आहे, त्यांनी एवढे प्रकल्प इन्फ्रास्ट्रक्चर ते करून घेतले होते. मेट्रोचं काम आता धावत आहे आणि त्यांनी एक रोड, कोस्टल रोड आहे, जे घोडबंदर रोड पासून ते साकेत पर्यंत येतो आणि ते एक जे ऑलरेडी काम सुरू झालं आहे आणि एक आणखीन एक काम चालू आहे, जे ते साकेत पासून आनंदनगर पर्यंत एलिव्हेटेड रोड आहे आणि तो एलिव्हेटेड रोड सीधा कनेक्ट होणार आहे तर आपला फ्रीवेला. तर तुम्ही फक्त इमॅजिन करा की कनेक्टिव्हिटी किती सीमलेस होणार आहे.
जबरदस्त.
आणि 2 वर्षात असं नाही आहे, मेट्रो पूर्ण चालू होणार आहे, बोरिवली टनल चालू होणार आहे. तर एवढे डेव्हलपमेंट घेतात आणि एवढे चांगले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट येतात. आता आपला घोडबंदर रोड जे ट्रॅफिक जाम असतो, आता एक वर्षाचा आत बॉम्बे वडोदरा हायवे उघडणार. त्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक घोडबंदर रोड मधून डायव्हर्ट होऊन सीधा तिकडे. कारण आता काय, जेएनपीटी या कुठली पण नॉर्थ बाउंड ट्रॅफिक आहे त्याला साऊथ जायचंय आणि साऊथ बाउंड ट्रॅफिकला नॉर्थ जायचंय, त्याला घोडबंदर रोड एकमात्र कनेक्टिव्हिटी आहे. आता ते कनेक्टिव्हिटी नाही होणार, त्यांना दुसरे दोन ते तीन कनेक्टिव्हिटी 2 वर्षात चालू होणार आहे. हे पूर्ण बेल्ट साफ होऊन जाणार.
हम्म, हम्म.
There be a seamless connectivity सर्वांसाठी. आणि ठाणे शहरचा पोल्युशन सांगा, ते आता पण कमीच आहे, पण ते एकदम कमी होऊन जाणार. मतलब एकदम फ्रेश एअर भेटणार. कारण आता काय, मेट्रोचं काम चालू आहे, बोरिवली टनल चालू आहे, काफी पूर्ण जे ट्रॅक्स आहे ते 50% ट्रॅक्सचा जे धूळ मट्टी पोल्युशन आहे त्याचा होतो, ते सर्व आता कमी होणार आहे आणि ठाणा एक लिवेबल सिटी आहे.
क्या बात आहे सर. तुम्हाला सुद्धा याच्या शुभेच्छा. प्रॉपर्टी एक्झिबिशन मध्ये स्क्वेअर फूटचे लाखो स्क्वेअर फूट विकले जावो.
Thank you.
<laughs> आणि त्या माध्यमातून Thank you very much आमच्याशी बोललात त्याबद्दल.
Thank you, thank you.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या दालनात प्रवेश करून अंडी नेत आंदोलन केलं. शासकीय शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजनातून अंडी बंद केल्याचा आरोप करत आव्हाड यांनी हे आंदोलन केलं. आव्हाड यांनी आरोप राज्य शासनावर मध्यान्ह भोजनात अंडी बंद झाल्याचा आरोप केला. त्यांनी एक्स पोस्टद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देखील लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी म्हटलं आहे की 24 लाख लाभार्थी विद्यार्थ्यांवर अन्याय करत असल्याचं आपलं मत आहे. शासकीय शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती बऱ्याचदा चांगली नसते किंवा बेताची असते, त्यामुळे ते शासकीय शाळेत शिक्षण घेत असतात. आर्थिक स्थिती बेताची असल्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर देखील होतो. त्यामुळे अंडी बंद करणं, पौष्टिक पदार्थ न देण्याचा निर्णय हा चुकीचा असल्याचं मत श्री आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे. आज त्यांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी अंड्यांचे ट्रे जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात नेत आंदोलन केलं.
अशी बातमी हाती आली आहे, 24 लाख विद्यार्थ्यांना अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रोटीन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इव्हन त्यांच्या मेंटल अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचं, म्हणजे पुढारलेल्या राज्यात अंडी बंद करावी हे दुर्दैवी आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटल रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.